हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. काल जिथं मी व्हिडिओ स्टॉप केला होता ना तिथूनच परत स्टार्ट करते, कारण रिझन पण मी तुम्हाला सांगितलं की माझा घसा ना खूप जास्त त्रास देत होता, म्हणजे बोलताना जास्त खोकलाच येत होता. त्याच्यामुळे ना खूप पॉज करून करून मी व्हिडिओ व्हॉइस ओव्हर केला होता. त्याच्यामुळे म्हटलं नको अजून लोड घ्यायला, जे काय आहे ना आता इथून पुढचं ते उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करता येईल म्हणून मग. आणि व्हिडिओ पण खूप जास्त लाँग होत होता, सो तिथंच थांबवलं आणि नेक्स्ट स्टेप म्हणजे दुसऱ्या दिवशी राहिलेला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर ना काल तुम्ही बघितलंच की मी आणलेलं सगळं सामान वरती काढून ठेवलेलं होतं, कारण ते त्यानिमित्तानं तरी भरलं जाईल म्हणून. अक्षरशः एवढे डबे शोधले ना की हा नाही तो, तो नाही तो, असं करून शेवटी मम्मीला कॉल करून विचारलं की प्लास्टिकच्या डब्यामध्ये हे सगळं पदार्थ ठेवले तर चालतील का म्हणून. तर मम्मी म्हटली हो, कारण माझे जे जर्मलचे मोठे डबे आहेत ना ते ठेवलेले आहेत वरती आणि ते काय खाली बसत नाहीत कुठंच, त्याचं माप वरतीच आहे. मग ते कुठं मी त्यात ठेवलं तर कधी काढणार परत ठेवणार, ते खूपच जास्त कुटाणा होईल. मग मी ज्या खाली काही छोट्या छोट्या भरण्या आहेत ना त्याच्यामध्येच मग डाळी वगैरे ठेवल्या आणि कुरडया किंवा पापड ते होते ना ते सगळं मग प्लास्टिकच्याच डब्यामध्ये मी व्यवस्थित स्टोअर करून ठेवलं आणि ते सगळं नीट बसलंसुद्धा. तर ना मला खूप वेळ लागला हे सगळं भरण्यासाठी. फायनली माझं इथं सगळं भरून झालं. एका डब्यामध्ये मी स्पेशल कुरडया ठेवल्या आणि जो काही भुगा होता ना कुरडयांचा झालेला तो पण त्याच्यावरतीच ठेवला. म्हटलं पहिल्यांदा भुगा संपवायचा जेव्हा कधी कुरड्या तळायला घेईल तेव्हा. त्याच्यानंतर ना हा तांदळा म्हणजे जे तांदळाचे पापड होते ना ते सुद्धा एका डब्यामध्ये सगळे बसले. थोडेसे वरती शिल्लक राहिलेत पण ते म्हटलं आधी यूज करून टाकायचे, डब्यांना काही लगेच हात नाही लावायचा. एका ह्याच्यामध्ये आपले चिप्स ठेवले, त्याच्यानंतर ना खारावडे एका डब्यामध्ये ठेवले आणि हे सगळं सामान ठेवण्यासाठी ना मी एक जागा केली. ते म्हणजे जे का बेसिन सिंक आहे ना, सिंक एरिया, तिथं ना भरपूर स्पेस आहे मोकळा. त्याच्यामुळे मग म्हटलं सगळे डबे तिथंच ठेवून देते आणि मला जेव्हा लागेल ना तेव्हा तिथनंच एकदम इझीमध्ये मला सगळ्या गोष्टी काढता येतील. नाहीतर मी खरं सांगू का तुम्हाला, माझं तरी हेच होतं, वस्तू एकदाच्या का वर ठेवून दिल्या ना की मग परत मला काढायचा पण खूप जास्त कंटाळा येतो. आणि मी हे पहिलं पण माझं असंच होतं आणि मग आत्ता पण मी खूप कंटाळा करेल. म्हणून ज्या मला वस्तू लागतात म्हणजे जे काय थोडं थोडंसं शिल्लक राहिलं ना ते वरतीच ठेवलं आहे मी. आज ते संपवणार, त्याच्यानंतर मग डब्यांना हात लावणार असं. इथंच डब्याचं झाकण काय माझ्याकडून व्यवस्थित बसलेलं नव्हतं, ते पहिलं व्यवस्थित बसवून घेतलं अगदी जोर लावून, नाही तर थोडं जरी लूज राहिलं ना तरी पण मग काय सगळा घोटाळाच होऊन जाईल. म्हणून मग पॅक लावून घेतलं आणि सगळं माझं सामान व्यवस्थित त्या ठिकाणी बसून गेलं.
आता माठ पण वरती ठेवून द्यायचं आहे, कारण आता माठाची काही एवढी गरज लागणार नाही, पण तात्पुरता तिथंच ठेवून दिला आहे, कारण वरती चढणं मला एकटीला काही पॉसिबल नाही आहे. म्हणून तिथलं सगळं सामान तिथं बसलं आणि डस्टबिन काय मी बाहेर म्हटलं तरी ठेवू शकते. त्याच्यानंतर मला जेवणसुद्धा बनवायचं होतं. मम्मीचा कॉल आला होता, त्याच्यामुळे मग मी तिच्याबरोबर बोलत बोलतच चपात्यांची कणिक मळली, चपात्यासुद्धा बनवून घेतल्या. त्याच्यानंतर भाजीचा मसाला काढलेला होता, पनीरची भाजी बनवायची होती म्हणून. आणि इथं शेंगदाणे पण भाजून घेतले, कारण थोडासा टाईम होता. इतका कंटाळा आलेला तरी पण ना मी एवढा सगळा स्वयंपाक बनवून घेतला, कारण कॉल सुरू होता, त्याच्यामुळे एक व्हिडिओ वगैरे शूट करत बसले नाही आणि खूपच जास्त खोकल्याचा मला त्रास पण होत होता. हॉस्पिटलमध्ये जायचं होतं आजसुद्धा, पण काय झालं ना, ह्यांना ऑफिसमधून यायला खूप वेळ लागला, म्हणजे संध्याकाळी 9 वाजता हे घरी आले, तोपर्यंत माझं सगळं जेवण वगैरे बनवून झालेलं होतं. म्हटलं आता चला, ह्यांनी येताना मेडिकलमधूनच गोळी आणली होती, मग तीच जेवण करून घेणार होते. आणि माझं इतकं डोकं दुखत होतं ना की मला घरात असं वाटत होतं की कोणीच एक शब्द पण नाही बोलावा, म्हणून माझी एवढी चिडचिड होत होतं की धनुष दंगा करत होता, धनुषभर हे सुद्धा दंगा करत होते. म्हणून मग दोघांना पण एकदाच सांगितलं की बस आता, आधीच माझं डोकं जास्त दुखते, आता तुम्ही दोघांनी एक पण शब्द बोलायचा नाही म्हणून. इथे मस्त आमचं पंचपक्वानांचं ताट रेडी होतं, पोटभर जेवण केलं. आणि आता मी भेटते तुम्हाला नेक्स्ट मॉर्निंगला. तिथून व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. रात्रीचं जेवण वगैरे झालं, टॅबलेट्स घेतले आणि मी लगेच झोपून गेले. डायरेक्टली सकाळी उठल्यानंतर मग व्हिडिओ शूट करायला घेतला. आता काही थोड्या दिवसापूर्वीच ना मी चिनी गुलाबाचं झाड लावलेलं होतं, म्हणजे 3 झाडं आणलेली, ती एकत्रच लावली होती. खूप दिवसातून हे फूल उमललेलं होतं आणि जेव्हा आम्ही बघायचो ना तेव्हा ते असं सुकलेलं दिसायचं फुल, आणि आज उमललेलं होतं. म्हटलं चला व्हिडिओ पण शूट करते, ह्यांना फोटो पाठवायचा होता कारण ते खूप जास्त आतुर होते माझ्यापेक्षा ते फुल उमललेलं बघण्यासाठी. शेवंती फर्स्ट टाईम एवढी टिकली आहे माहिती आहे का आमच्या इथे, नाहीतर ना नेहमीच जळून जाते, पण आता इतकी छान पालवी फुटली आहे ना शेवंतीला पण, तुम्ही पण बघू शकता. एक शेवंती काही व्यवस्थित नाही आहे, पण जी दुसरी आहे ना ती खूपच मस्त आहे. त्याच्यानंतर ना जे ब्रह्मकमळ आहे ना ते एवढं वाढत चाललं आहे ना, खूपच जास्त वाढत चाललं आहे. मी मम्मीकडे पण एक पान नेऊन लावलं आहे मागच्या वेळेस, बघू आता ह्यावेळेस गेल्यानंतर ना बघेल कसं कसं ग्रो झालं आहे ते. आणि आता लवकरच श्रावण महिना पण सुरू होईल, म्हणजे थोड्या दिवसामध्ये. तर मला असं वाटतं की फुल यायला सुरुवात झाली का काही, तर ते समजत नाही आहे, व्यवस्थित कॅप्चरसुद्धा झालेलं नाही आहे. पण मी जेव्हा कॅप्चर करत होते तेव्हा माझं अचानक लक्ष गेलं, तर मला कळलं की अरे इथं तर कोंब आला आहे का फुलंच येते काय माहिती, आणि हे काय लवकर समजत नाही. बघू आता काय होतंय ते. इतकी थंडगार हवा सुटलेली होती ना की मस्त वारं सुटलं होतं, असं वाटत होतं की तिथंच थांबावं, पण नाही, मला बरीचशी कामं होती घरामध्ये. काल पण बरीचशी कामं झाली होती, तरी पण आत्ता होती. मस्त ह्याचा फोटो काढून ह्यांना पाठवून दिला आणि मग मी माझी बाकीची कामं करायला सुरुवात केली.
कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी ह्या सगळ्या साड्या वगैरे वॉश केलेल्या होत्या. तर मग त्या साड्यांच्या घड्या करून ठेवायच्या होत्या मला, कारण ना सगळ्या साड्या अशा खाली पडलेल्या होत्या, इतकं वारं सुटलेलं होतं, त्याच्यामुळे त्या सगळं पटपट कपडे घरामध्ये घेतले आणि बाकीचं सगळं आवरून झाल्याच्या नंतर म्हटलं हे काम करून घ्यावं. आता ह्या टायमिंगला मला वाटतं लाईटसुद्धा गेलेली होती, त्यामुळे धनुष्य लुडबुड सुरू होती. कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हणले की कोणाला काही खोकल्याबद्दल घरगुती उपाय असेल तर सांगा. तर 2-3 ताईंनी ना खूप छान छान कमेंट्स केल्या, तर मला खूप जास्त छान वाटलं. म्हणजे कमेंट्स बघूनच छान वाटलं की खरंच आपल्याला कोणीतरी इतकं आपुलकीनं काहीतरी सांगते म्हणून. तर ना तसं मी केलं पण, म्हणजे लवंग तर मी संध्याकाळी झोपताना तोंडामध्ये धरलीच होती, कारण खूपच जास्त खोकला वाढलेला होता आणि त्याचा रस जसा जसा घशामध्ये गेला ना तसं तिखटसुद्धा जास्त लागत होतं, पण मला खोकल्याला बराचसा फरक पडला. आता इथं ना मी सगळ्या साड्यांच्या म्हटलं घड्या करून ठेवाव्यात व्यवस्थित. आणि धनुषमध्ये लुडबुड करत होता, कारण लाईट नसल्यामुळे मग त्याला काहीच करमत नव्हतं त्याच्यामुळे. आणि त्याची ह्या टायमिंगला मला वाटते आंघोळ वगैरे झालेली होती. त्याला मस्त मी ना पाण्यामध्ये दुपारचं खेळून देते, जेणेकरून त्याचा पण टाईमपास व्हावा म्हणून. आणि उन्हाळ्यामध्ये किंवा आता पाऊस पडत होता तर इतकी लाईट जात होती ना, म्हणून मग तोच त्यासाठी टाईमपास होता की पाण्यामध्येच खेळत बसायचं. ज्या काठपदर साड्या असतात ना त्यांची प्रॉपर घडी व्यवस्थित बसते, पण अशा सिल्कच्या साड्या असतात ना त्या मात्र एवढ्या त्रास देतात की काय सांगायलाच नको. मला तर ना ह्या असल्या साड्यांचा खूप जास्त वैताग येतो, म्हणजे घडी करताना. नेसताना काही वाटत नाही, काठपदर साडी नेसताना कंटाळा वाटतो, घडी करताना छान वाटते. आणि सिल्क साडी नेसताना छान वाटते, पण घडी करताना खूप जास्त कंटाळा येतो. आणि लग्नाच्या आधीपासूनच मला हे ना, मी एखादा साडीची घडी घालायला घेतली ना तर मग ती 5-6 वेळा म्हटलं तरी विस्कटते, कारण माझ्याकडून त्या घड्या काही व्यवस्थित बसतच नाहीत. ते एकदम सुळसुळीत असल्यामुळे ना घडी लगेचच विस्कटून जाते आणि जो काही पदर धरला आहे ना तो हातामध्ये येतच नाही. आत्ताही माझं तेच झालं. शेवटी म्हटलं चल जाऊ देत, व्हिडिओ बंद करते आणि त्याच्यानंतर ना मग साडीचे लाड करत बसते, म्हणून मी तिथेच व्हिडिओ स्टॉप केला. जसं मी सकाळी तुम्हाला दाखवलं ना की बाहेर थंडगार हवा सुटलेली होती आणि संध्याकाळीसुद्धा तेच झालं. संध्याकाळी सगळेच जण मला वाटते 6च्या दरम्यान खाली जातात बसण्यासाठी, पण मला तेवढा प्रॉपर वेळच भेटत नाही किंवा मग मी वेळ स्वतःसाठी काढत पण नाही की धनुषला घेऊन खाली जाते म्हणून. कारण धनुष काय करतो माहिती आहे का, खाली गेल्यानंतर ना एवढा दंग होतो ना, मग मला खाली गेलं की असं वाटतं 10-15 मिनटामध्ये वरती यावं, पण धनुषचं मन होत नाही खाली गेलं की वरती यायचं, म्हणून मग मी त्याला थोडंसं अवॉइडच करते. आणि संध्याकाळचा मला एवढा वेळसुद्धा भेटत नाही, कारण 5 नंतर परत माझं जे काही डेली रुटीन असतं ना ते सुरू होतं, त्यामुळे वेळच भेटत नाही. म्हणून म्हटलं चला आता संध्याकाळच्या वेळेला ना लाईटसुद्धा गेलेली होती, म्हणून मी धनुषला घेऊन बाहेरच गॅलरीत उभी राहिले. आता आम्ही ना काय करतोय माहिती आहे का, घरामध्ये बरेचसे इंग्लिश शब्द वापरायला सुरुवात केली आहे. म्हणजे प्रत्येकच गोष्टीमध्ये काही बोलायचं असेल ना, जे आम्हाला येते जमतंय ते आम्ही इंग्लिशमध्येच बोलतो, जेणेकरून धनुषच्या कानावरती ते पडावं आणि त्याने हे तेच बोलावं, अगदी समजून घेऊन मग बोलावं असं. आता इथं मी झाड लावलेलं होतं ना, तर तो त्याला इतकं छान म्हणत होता की मम्मी इथे बघ फ्लावर आलं आहे म्हणून. आणि मी चकित झाले की कधी ह्याने ऐकलं असेल आम्ही बोललेलो ते, किंवा बाहेरचं कोणी बोललेलं असेल तर तेव्हासुद्धा ऐकलेलं असेल. बहुतेकदा मला असं वाटतंय नर्सरीमध्ये गेल्यानंतरच आम्ही दोघांनी हे शब्द वापरले असतील, तर त्याने ते लक्षात घेतले.
संध्याकाळी हे ऑफिसवरून आल्याच्यानंतर ह्यांनीच चहा ठेवलेला होता आमच्यासाठी, कारण हे ऑफिसवरून चहा घेऊन आलेले नव्हते आज, कारण आजसुद्धा यायला उशीर झाला होता. आणि मी म्हटलं होतं की चहा घ्यायला तिथं 10 मिनटं घालवण्यापेक्षा तुम्ही एक काम करा, घरीच या, मग मी चहा करते. त्यांनी येताना वडापावसुद्धा आणले होते, पण त्यांनी चहा ठेवला, मग मी चहा गाळून घेतला. मस्त चहा आणि वडापाव असं मस्त कॉम्बिनेशन एन्जॉय केलं. आणि मग त्याच्यानंतरनं मग आता वडापाव खाल्ल्यानंतरनं भूक तर जातेच, म्हणून मग ठरवलं की खिचडी भात बनवायचा. आधी असं प्लॅनिंग होतं की शेंगदाण्याची आमटी, भाकरी, मस्त पापड, कुरडई तळायची, पण हे बोलले की जाऊ देत आता, माझ्यासाठी फक्त अर्धीच भाकरी कर. आणि मला ही भूक नव्हती म्हणून मग मी अर्धीच भाकरी खाल्ली असती. मग धनुषला काय म्हणून म्हटलं जाऊ देत, आपण भाकरी कॅन्सल करूयात, त्याच्या जागी मग खिचडी भातच बनवते, जेणेकरून धनुषसुद्धा पोट भरून खाईल. मग हे प्लॅनिंग ना खूप भारी वाटतं, म्हणजे एकदम सोप्या मार्गामध्ये निघायचं म्हटलं की खूप छान वाटतं. इथे ना माझ्याकडे तूर डाळ नव्हती म्हणून मी मूग डाळ टाकूनच खिचडी भात बनवला. जशी का शिट्टी व्हायला सुरुवात झाली ना कुकरची, तसा इतका मस्त स्मेल बाहेर येत होता ना, असं वाटत होतं की चिकनची बिर्याणी बनवली का काय, सेम तसाच्या तसा स्मेल येत होता. आणि मग धनुषची खूप जास्त गडबड झाली होती की मम्मी भात खायचा आहे म्हणून. इथं मी भात फोडणीला टाकला आणि त्याच्यानंतर मग मी जी काय भांडी वगैरे होती ना किचन म्हणजे घासलेली दुपारची, ती सगळी भांडी मी ट्रॉलीमध्ये लावून घेतली. त्याच्यानंतरनं लसूण सोलायला बसले. ते काम झाल्याच्यानंतरनं मग ज्या काही ट्रॉलीमधल्या वस्तू होत्या ना त्या सगळ्या व्यवस्थित लावल्या, कारण आता अस्ताव्यस्त झालेल्या होत्या. ज्या काही वाट्या वगैरे वरती काढलेल्या होत्या त्या सगळ्या ठेवून दिल्या. आणि ही सगळी महत्त्वाची कामं माझी करून झाली तोपर्यंत मस्त भात पण शिजलेला होता. मग पहिल्यांदा सगळ्यांना ताटं वाढून घेतली आणि भातासोबत ना पापड तर लागतोच म्हणून मग मस्त पापडसुद्धा भाजले होते. आणि धनुषला ना त्याचा भाताचा स्मेलच खूप जास्त आवडत होता, म्हणून तो भाताचा कुकर जसं मी बाहेर आणला ना तसे तो वाफेवरती तोंड ठेवून बसला होता की त्याला तो स्मेलच घ्यायचा होता. तर त्याला काय कळत होतं ते मला माहीत नाही. आणि त्याला आम्ही म्हणजे त्याची सवय मोडली बरं का बऱ्यापैकी हातानं जेवण करायची. त्याला अजून भात वगैरे खाता येत नाही, चपाती सॉस असं पदार्थ खातो, पण भात त्याला खायचं म्हटलं ना हातानं की कंटाळा येतो. आणि खूप गोंडस म्हणत होता, मम्मी तू चारून दे मला, म्हणजे तू चार असं नाही, मम्मी तू चारून दे मला, असं खूप वेळ हट्ट केला, म्हणून मग मलाच त्याला भात चारावा लागला. तर आजच्या या मस्त जेवणासोबत ना मी आमचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.